महत्त्वाची बातमी हाती येते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रावसाहेब दानवे यांनी शेतकऱ्यांबाबत केलेल्या विधानावरती बोलण्यास नकार दिलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी हा प्रश्न टाळून ते पुढे निघून गेले अशी माहिती मिळते. पत्रकारांनी मुख्यमंत्र्यांना दानवेंच्या वक्तव्याबाबत विचारलं असता मुख्यमंत्र्यांनी बोलण्यास नकार दिला. दरम्यान भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी नेमकं काय विधान केलेलं होतं ते ऐकूयात.
त्या संदर्भात चौकशी करणार आहे.
तेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोलायला नकार दिलेला आहे. त्यांना काय प्रश्न विचारण्यात आला आणि कसा त्यांनी तो प्रश्न टाळला, पुन्हा एकदा ऐकूयात.
त्या संदर्भात चौकशी करणार आहे.